मित्रांनो, सप्रेम नमस्कार. आपण पाहतात Sanmaan News fourteen. सातपूर कॉलनीतील आनंदछाया कॉर्नरजवळ नाशिक महानगरपालिकेने सुसज्ज कमान उभारावी अशी मागणी सामाजिक कार्यकर्त्या सौ गीता संजय जाधव यांनी केली आहे. या रस्त्यालगतच्या लालबागचा राजा आणि श्री साईबाबा मंदिर यांच्या सौंदर्यात भर पडेल असे त्यांना वाटते.
नमस्कार, मी गीता संजय जाधव. खरं तर मी सातपूर परिसरामध्ये रा रहिवाशी आहे आणि इथे एक सातपूरचा राजा आणि गणपतीचं मंदिर आहे, ज्याला आम्ही नाव दिले लालबागचा राजा. खरं तर तो नवसाला पावणारा आहे आणि त्याचं देखील काम देखील सुरू आहे. जाधव परिवार व इतर अजून लोक असतील, जे का कोणी आहेत ते त्याला हातभर मदत तर करतातच आहे. पण मी प्रशासनाला एक विनंती करू इच्छिते, जसं इथे साईबाबा मंदिर आहे, सप्तशृंगी मंदिर आहे, तसंच गणपतीचं मंदिर आहे, तर या ठिकाणी एक मस्त सुसज्ज अशी कमान करण्यात यावी असं मी प्रशासनाला एक निवेदन करू इच्छिते. नाशिक महानगरपालिका प्रशासनाला त्याला मी विनंती करू इच्छिते की इथे एक सुसज्ज कमान चा विचार करावा, कारण नवसाला पावणारा असा हा लालबागचा राजा आहे. आणि मी विनंती करू इच्छिते की कृपया करून ह्या माझ्या प्रश्नावर त्यांनी विचार करावा व एक सुसज्ज कमान करण्यात यावी, हीच माझी मागणी आहे. या ठिकाणी साईबाबा मंदिर देखील आहे, गणपती मंदिर देखील आहे आणि साईबाबा उत्सव मोठ्या प्रमाणात साजरा केला जातो. तसंच वर्षातून पालखी देखील निघल्या जाते आणि गणपतीला इथे दर संकष्टी चतुर्थी असू देत किंवा गणपतीचे दहा दिवस देखील असू दे, खूप मोठ्या उत्साहात साजरे केले जातात. त्यामुळे येणाऱ्या भाविकांसाठी एक सुसज्ज अशी कमान दिसावी व बघताच त्यांना मन प्रसन्न व्हावं म्हणून मी प्र मनपाला विनंती करू इच्छिते. माझी मागणी त्यांनी लवकरात लवकर पूर्ण करावी. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Sanmaan News fourteen कार्यकारी संपादक योगेश घुगे, विशेष प्रतिनिधी राकेश पवार यांच्यासह मी रवींद्र एरंडे, Sanmaan News fourteen, Satpur, Nashik. धन्यवाद.